सकाळी उठल्या उठल्या मी आमच्या किचनच्या खिडकीतून पहिल्यांदा सूर्य उगवताना बघते. म्हटलं आजही बघावा. खिडकीतून बाहेर बघितलं आणि काय दिसलं ते दाखवते. तर या खिडकीतून दिसली मला बाहेर पडलेली विलोची मोठी फांदी. अक्षरशः असं वाटतं एक झाडच पडलंय, एवढी जाड त्याची फांदी, तो बुंधा. कालचा दिवस विंडी होता, पण तो इतका विंडी आहे हे तर माहिती नव्हतं आणि असं काही झाडं बिडं पडतील असं तर अजिबातच वाटलं नव्हतं. आता आम्हाला एवढं काम आहे की या सगळ्या लाकडाचे तुकडे करून ते व्यवस्थित लाकडं ती लावून ठेवायची आहेत. चला करूयात ते काम. खूपच मोठा मोठा होता.
स्टेडी पकडायचं.
आम्ही दोघे काम करताना बघून आमचा शेजारी नील, कॅफरेचे बाबा, ते मदतीसाठी आले आणि त्यामुळं खरं तर हे काम सोपं झालं, कारण त्यांच्याकडं मोठी करवत आहे.